माजी आमदार सुधीर पारवे, उमरेड विधानसभा क्षेत्र यांनी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांची नवी दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी केंद्रीय मंत्री म्हणून सलग दुसऱ्यांदा पदभार स्वीकारल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांचे मौलिक मार्गदर्शन, प्रेम आणि जिव्हाळा माझ्यासाठी ऊर्जा देणारा आहे. ही ऊर्जा माझ्या मतदारसंघात अधिक जोमाने आणि ताकदीने काम करण्याची शक्ती नक्कीच प्रदान करेल, असे म्हणत या भेटीदरम्यान माझ्या उमरेड मतदारसंघाच्या आंबोऱ्यातील वैनगंगेच्या पात्रात तयार करण्यात आलेल्या आधुनिक पुलाचा उल्लेख गृहमंत्री यांनी केले असता तेथील पवित्र अशा चेतनेश्वराच्या दर्शनाला येण्याचे निमंत्रण दिल्याचे माजी आमदार सुधीर पारवे यांनी सांगितले. तर जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री यांनी एका माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वेळ द्यावा आणि जवळपास वीस मिनिटे मनमोकळा संवाद साधावा, हे फक्त भारतीय जनता पक्षातच शक्य आहे, असेही माजी आमदार सुधीर पारवे म्हणाले. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.